इगतपुरीच्या जनसेवा प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांतर्फे दीपावलीच्या पार्श्वभूमीवर अतिदुर्गम आदिवासी भागातील एक हजार वंचित आणि गरजू नागरिकांना कपडे आणि दिवाळीचा फराळ वाटप करण्यात आलं. जनसेवा हीच ईश्वर सेवा या ब्रीदवाक्यानुसार प्रतिष्ठानचे पदाधिकारी नेहमीच विविध उपक्रम राबवत असतात. करोना आणि तत्पूर्वी अनेक वर्षांपासून गोरगरिबांसाठी सुरू असलेले सामाजिक उत्तरदायित्व पार पाडण्यासाठी जनसेवा प्रतिष्ठान सातत्यानं अग्रेसर असून ज्यांच्या घरात प्रकाशोत्सव नाही अशा वंचितांच्या जीवनातील अंधार दूर करण्यासाठी जनसेवा प्रतिष्ठाननं दिवाळीपूर्वीच वंचितांना कपडे, फराळ वाटपाचं नियोजन केलं. यावेळी इगतपुरीचे तहसीलदार परमेश्वर कासुळे यांनी अधिक माहिती दिली. इगतपुरीचे तहसीलदार परमेश्वर कासुळे, उपनगराध्यक्ष नईम खान, मुख्याधिकारी निर्मला गायकवाड, वीज मंडळ अभियंता श्री प्रजापती, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर स्वरूपा देवरे, डॉक्टर हिरकणी मोरे, नगरसेवक योगेश चांडक, माजी उपनगराध्यक्ष अशोक नावंदर, ताराचंद भरिंडवाल आदी मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. गरिबांच्या जीवनातला थोडा तरी अंधार दूर होऊन प्रकाशाची किरण दिसण्यासाठी जनसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष किरण फलटणकर, पूनम राखेचा, रामानंद बर्वे, अजित पारख, शांतीलाल चांडक, विजय गुप्ता, प्रकाश नावंदर, पुनीत चांडक, महेश मुळीक, निखिल हंडोरे, संजय बठिया, सागर परदेशी, प्रमोद व्यास, संदीप परदेशी, योगेश गुप्ता, कृष्णा करवा, प्रणीत निगळे, निलेश बोराडे, रहीम शेख, एकनाथ शिंदे, सतीश पुरोहित, के जी विश्वकर्मा, योगेश भडांगे, डॉक्टर प्रदीप बाकट, प्रसाद चौधरी, राजेश जैन यांनी प्रयत्न केले. तर सूत्रसंचालन पत्रकार भास्कर सोनवणे आणि आभार आकाश खारके यांनी मांडले.
आज या अतिशय आगळ्या वेगळ्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या नगरीचे उपनगराध्यक्ष नईमभाई, आमच्या सहकारी सी ओ मॅडम आणि सर्वच या ठिकाणी उपस्थित प्रशासकीय अधिकारी, प्रतिष्ठित नागरिक आणि आपल्या या सामाजिक कार्यामध्ये जो इगतपुरी तालुक्यात एक वेगळा ठसा उमटवलेला आहे असे जनसेवा प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी सर्व पदाधिकारी आणि सदस्य. खरंच आपण काम करत असताना किंवा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण कार्यरत असताना आपण काहीतरी काम लोकांसाठी केलं पाहिजे, तळागाळातल्या लोकांपर्यंत आपण पोहोचलो पाहिजे, याच भावनेतून एक चार महिन्यापासून पाहतोय कोरोनाचा कालावधी असेल, त्याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांना असेल किंवा सर्व सरकारी कार्यालयातील कर्मचारी असेल, यांना जनसेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून निश्चितपणे वेळोवेळी त्या ठिकाणी मदत केली जाते. आणि त्याचाच एक भाग आज दिवाळीनिमित्त जे काही खेड्यातून किंवा छोट्या छोट्या पाड्यातून आलेले जे काही लहान मुलं असतील किंवा सर्व स्त्रीवर्ग असेल त्यांना या ठिकाणी जो एक छोट्याखानी कार्यक्रम कपडे वितरण या ठिकाणी ठेवलेला आहे. निश्चित जनसेवा प्रतिष्ठानचा हा कार्यक्रम सर्वांना प्रेरणादायी राहील आणि असंच काम आपण पुढील काळातही कायम ठेवावं अशा मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. परंतु आपण दिवाळी साजरा करत असताना प्रशासनाच्या वतीने मी आपल्या सर्वांना एक विनंती करेल, आज जगासमोर अतिशय कोरोनाचं महाभयंकर संकट आहे. मी आता येताना पाहिलं तर लोक एकदम बिनधास्त झालेत की आता कोरोना गेला, परंतु लक्षात घ्या, मागचा आपला दसऱ्याचा पिरियड असेल, त्याच्या अगोदरचा गणपती उत्सव असेल, ह्याच पिरियडमध्ये मोठ्या प्रमाणात कोरोनाचे पेशंट आपल्या राज्यामध्ये, इव्हन आपल्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये वाढलेले आहेत. आजची परिस्थिती आपल्या तालुक्याची, जिल्ह्याची नक्की समाधानकारक आहे. मागच्या आठ दिवसापासून आपल्या तालुक्यामध्ये एकही पेशंट नाही, परंतु याचा अर्थ कोरोना संपला असा मुळीच नाही. तर हे सण साजरे करत असताना आपल्याला आयुष्यभर दिवाळी, दसरा हा साजराच करायचा आहे, परंतु त्याच्यासाठी आपण असलं पाहिजे ही महत्त्वाची भावना आपण मनात ठेवली पाहिजे. या अनुषंगाने मी आपल्या सर्वांना एकच विनंती करेल की आपण दिवाळी साजरी करत असताना कोणत्याही प्रकारची गर्दी किंवा बाहेर मार्केटमध्ये फिरताना तोंडाला मास्क पाहिजे, हाताला सॅनिटायझर पाहिजे. एखाद्या दुकानात जर आपण गेलो त्या ठिकाणी जर पाच व्यक्ती अगोदर असतील तर आपण त्या दुकानात न जाता बाजूच्या दुकानात जा, कोणत्याही प्रकारची गर्दी करू नका आणि स्वतःची काळजी घ्या. पुन्हा एकदा मी जनसेवा प्रतिष्ठान आणि आपल्या सर्व बांधवांना दिवाळीनिमित्त शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आम्हाला उपस्थित राहण्याची जी संधी जनसेवा प्रतिष्ठानने दिली त्याबद्दल त्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
मैं समझता हूँ कि कोविड का जो माहौल था, छः महीने से जो परिस्थिति है पूरी शहर में थी मैडम, जनसेवा प्रतिष्ठान हमेशा गरीबों के लिए और जो भी गरजू लोग हैं उनके लिए हमेशा ये इनके मेंबर्स, इनकी नॉन पॉलिटिकल है, नॉन पॉलिटिकल एक संगठना डिस्ट्रिक्ट में है ये, तो मैं उनको बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ। ये कार्यक्रम वो इसी तरह करते रहे और ये जो दिवाली का मौका है, दिवाली के मौके पे इन्होंने ये जो सब्जेक्ट रखा है और ये जो भी वाटप का कार्यक्रम इन्होंने, मिठाई वाटप हो चाहे कपड़े का हो, तो सब पदाधिकारी ने जो इनको मदद की, हम हमेशा आपको विदाउट एनी इसके हम हमेशा आपके साथ में रहेंगे, आपके साथ में है. मैं फिर से एक बार दीपावली की शुभकामनाएं सब पदाधिकारी, यहाँ पर आए हुए सभी मेरी माता बहनें, बच्चों और यहाँ पर व्यासपीठ पर बैठे हुए सब लोगों को मैं बहुत बहुत दिल से शुभकामनाएं देता हूँ और दो लफ्ज खत्म करता हूँ. जय हिंद, जय भारत.
सर्व माझ्या महिला भगिनींनो, खरं तर गेल्या नऊ महिन्यापासून सर्व प्रशासन आणि इथं उपस्थित सर्व जे काही जनसेवा सेवेचे जे काही सदस्य आहेत ते गेल्या नऊ महिन्यापासून कोरोनासारखा संसर्ग जो वाढत आहे या स-, कोरोनाला ते लढा देत आहे आणि त्या लढ्यामध्ये तुमचा सर्वांचा सुद्धा तेवढाच सहभाग आहे. आणि हे सर्व करत असताना कुठेतरी अशी भीती वाटत होती की जे काही पारंपरिक सण आहेत, दिवाळी असो, दसरा असो, या सर्व सण का या कोरोनाच्या महामा-, महामारीमध्ये सर्व विसरून जातात की काय, असा एक निर्माण झालेला होता. परंतु जनसेवा प्रतिष्ठानच्या वतीने आज हा भव्य असा कार्यक्रम, छोट्या खाणी किंवा नाही, परंतु हा खरंच भव्य कार्यक्रम आहे. कारण की छोटी जरी वस्तू प्रेमाने दिल्यानंतर ती जी काही तुमच्यासाठी ती महत्त्वाची असणार आहे, त्याच्याने तुमचा जो आनंद निर्माण होणार आहे तुमच्या शहरावरती, अ, चेहऱ्यावरती आणि तुम्हाला जे समाधान प्राप्त होणार आहे ते, ते बघणं फार खरंच एक, अ, महत्त्वाचं ठरेल आणि ते समाधान या सर्वांना मिळेल आणि आम्हालाही ते समाधान तुमच्या चेहऱ्यावरनं व्यक्त होईल. आणि, अ, खरंच खूप स्तुत्य असा कार्यक्रम जनसेवा प्रतिष्ठानच्या वतीने राबवला जात आहे. खरं तर मला माहीत आहे जनसेवा प्रतिष्ठान हे गेल्या नऊ महिन्यापासून, याच्या अगोदरही कामकाज करतच होते, परंतु मला आता गेल्या एक वर्ष होत आलेलं आहे इगतपुरी शहरामध्ये मुख्याधिकारी म्हणून काम करताना आणि ते काम करत असताना, अ, एन जी ओच्या मार्फत खरंच जनसेवा प्रतिष्ठान हे वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी मला दिसून येतं. त्यांचे प्रत्येक सदस्य ॲक्टिव्ह सदस्य आहात, प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभाग घेतात आणि ही गोष्ट करण्यासाठी खरंच खूप, अ, गट्स असावे लागतात आणि ते खरंच तुम्ही एक टीमवर्क म्हणून काम करतात म्हणून या सर्व गोष्टी होता आहेत. आणि आत्ताच आमचे नाईकबाई म्हटले की नॉन पॉलिटिकल संस्था आहे म्हणून हे आत्तापर्यंत कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न ठेवता आपण हे सगळे कार्यक्रम राबवत आलेला आहे. आणि त्यातलाच हा एक महत्त्वाचा भाग जो दिवाळीनिमित्त आपण सर्वांना, अ, फुल फुलाची पाकळी म्हणून साडी असेल किंवा छोट्या मुलांसाठी कपडे असेल हे वाटप करता आहात. प्रत्येकाच्या घरामध्ये दिवाळी साजरी होणार आहे या निमित्तानं आणि प्रत्येकाच्या घरामध्ये दिवेही उजळून निघणार आहे तुमचं घर. या सर्वांसाठी खरंच हा खूप खूप छान आहे आणि त्यातून आपल्या सर्व सदस्यांना, आपल्या कुटुंबांनाही आ-, आशीर्वाद प्राप्त होणार आहे. आणि या निमित्तानं मी पुन्हा एकदा त्यांच्या या उपक्रमाचं, स्तुत्य उपक्रमाचं कौतुक करेन आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीस पण मी खूप खूप शुभेच्छा देईन. आपलं कार्य हे असंच पुढेही, अ, वाढत जावं, नेहमी गोरगरिबांना आपली मदत मिळावी हीच मी आपल्याकडनं सदिच्छा व्यक्त करेन. आणि दिवाळी.
Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील पुरोहित, इगतपुरी.